येणारा प्रत्येक दिवस, येणारी प्रत्येक पहाट ही नवीनच असते. म्हणून काहीतरी करायला, काहीतरी शिकायला नवीन वर्षाचं बंधन का असावं ना? तर हॅलो नमस्कार, मी अनुप्रिया, homemakeranupriya चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत. आता थंडी चालू आहे ना, म्हणून सकाळचा अवतार ना हा माझा असाच असतो नेहमी. आणि सकाळची सुरुवात ही चहाने होणार नाही तर मग कशाने होणार? तर सकाळी सकाळी चहा घेऊनच सुरुवात करायची. आणि इकडे बघा, इथं अजून सूर्योदय सूर्योदय झालासुद्धा नव्हता ना, तेव्हाच मी उठले. नेहमीचंच आहे, आजचं काही नाही, पण आता मुलीला ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत म्हणून थोडंसं निवांत उठल्या जाते. पण निवांत कसलं, मिस्टरांचा टिफिनसुद्धा करायचा असतोच. पण बाहेर येऊन बघितलं, म्हटलं सूर्य निघाला काय, पण काही निघाला नव्हता. म्हणून म्हटलं जाऊ दे, आपल्या चहाच करून घेऊया, म्हणजे कसं थोडं फ्रेश वाटेल. आणि रेंगाळलेली कामं ना पटापट होती, कारण थंडी वाजते थंडी वाजते असं करत ना कामंसुद्धा मागेच राहतात. कारण हे कामं पटापट जर आवरली ना तरच आपण आपल्यासाठी काहीतरी करू शकतो, नाही तर मग कामच रेंगाळलेली राहणार आणि ते दिवसभर करत बसणार आपण, आणि मग आपल्याला जे करायचं ते आपण कधी करणार. त्यामुळे ना सकाळी चहा घेऊन पटापट फ्रेश झाले. आज ना आम्हाला बाहेर जायचं होतं, बाहेर म्हणजे shanivarwada त जायचं होतं. त्यामुळे सकाळी पटापट आवरले, कारण आता तिला ख्रिसमसच्या सुट्ट्या आहे आणि तसं कुठं बाहेर जाणं होत नाही, म्हणून आता तिला गावाकडे जायचं होतं सुट्ट्यांमध्ये, परंतु आता गावी जाणं, आता दिवाळीवरून आलो आम्ही, आता लगेच जाणं काही परवडणारं नाही आहे, म्हणून तिला असं कुठंतरी फिरून आणलं ना की छान वाटतं. म्हणून आम्ही आलो होतो shanivarwada त, जे काही आहे पुण्यात. ती लहान असताना आम्ही इथं आलो होतो. छान आहे बघायला, जो की हे आहे shanivarwada. तर बघायसारखं म्हटलं ना इथं तर आहे तसं बऱ्यापैकी. आणि मग आम्ही छान इथं थोडा वेळ फिरलो, बसलो, जे काही जेवण वगैरे करायचं आम्ही टिफिन वगैरे सगळं इथंच घेऊन गेलो होतो. माझा भाऊ आणि भाऊजे होती सोबत, तर दक्ष आणि अपू त्यांच्यासोबतच फिरत होते. मला काही एवढं टेन्शन नसतं कोणी सोबत असलं की, म्हणजे मी आणि माझे मिस्टर असले ना की मुलं मग काय करतात ना की आम्हालाच म्हणजे मिस्टरांना जास्त त्रास देतात, त्यांच्याचकडे त्यांना जायचं असतं. आणि मग असं कोणी असलं ना तर मग ते कुणाकडे पण जातात, त्यांना मग आमचं काही एवढं घेणं देणं <laughs> नसतं. तर छानपैकी आम्ही इथं फोटो वगैरे काढले.
आणि यांचं बघा, यांना म्हटलं छानपैकी तुमची रे एक मस्त व्हिडिओ घेते, तर ते चालले डुलत डालत. तर काय करायचं का आता. आणि मग मुलांसोबतच त्यांनी म्हटलं की चला, कारण ते सुद्धा कम्फर्ट आहे, त्यांचं नवीन लग्न झालं आहे आणि खूप लाजरा बुजरा माझा भाऊ जसा आहे ना, त्यासोबतच माझी भाऊजाईसुद्धा तशीच आहे, लाजरी बुजरी. त्यामुळे ती तिला कम्फर्टेबल नव्हतं वाटत. आ म्हटलं आजकालची मुलं बघ, मुली बघ कशा आहेत. तर म्हटलं जाऊ दे. आम्ही थोडा वेळच थांबलो आणि घरी आलो. घरी आल्यानंतर छोटीशी भूक लागली होती आणि मग आम्हाला आठवण झाली की आम्ही घरी ना जेव्हा मुगाच्या शेंगा यायच्या आणि ते वाळल्यानंतर जे मूग असायचे ना, ते घरी छानपैकी आम्ही काय करायचो ना, असं तव्यावर भाजायचो, म्हणजे आई भाजायची तेव्हा आम्ही खायचो, ते छान लागायचं. मग म्हटलं चला आज आपण करून घेऊ. असं तव्यावर गरम झालं ना, मग एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ते मिठाचं पाणी तयार करायचं आणि आपले जे काही मूग आहेत ना ते छानपैकी भाजले गेले ना, नंतर हे पाणी ना असं तव्यावर टाकायचं आणि ते जे काही सगळं काही मीठ असते ना, मग त्या मुगाला लागते आणि ते खायलासुद्धा इतके टेस्टी लागतात ना की खूपच. म्हणजे आम्ही जेव्हा आई ना घरी असे साठवून ठेवायचे ना मूग, तेव्हा मग आम्हाला जेव्हा काहीतरी खावंसं वाटलं ना, तर मग आई असं करून द्यायची. तेव्हा तुम्हीसुद्धा असं कधी खाल्लं आहे का? आणि नसेल खाल्लं ना तर असं एकदा तरी करून बघा, खूप म्हणजे खूप छान लागतं. आणि मग ते क तेच केलं मग मी. मुगाला छानपैकी मिठाचं पाणी टाकून तव्यावर फिरवलं. आता हे मीठ तर अख्खं तव्यालाच लागलं होतं. आई छान करायची, मी पण करते, पण यावेळेस हे मीठ ना यालाच लागले का कुणास ठाऊक, पण तरी ना मुगाला मीठ लागलं, म्हणजे तेवढी तरी टेस्ट त्याला आली होती. आम्ही ना असं कधीतरी खायचं तेव्हा असं करत राहतो. तर केलं आणि छानपैकी सगळ्यांनी मग एन्जॉय केलं. आता बरेच जण म्हणतात ना की आता नवीन वर्ष आलं आहे तर काहीतरी संकल्प करूया. मलासुद्धा <laughs> विचारलं की तू काय करणार आहे? म्हटलं मी नवीनच काही ना काही करत राहते, काही ना काही शिकत राहते. मला नवीन वर्षाचं काही बंधन नसतं की नवीन वर्ष आहे म्हणून. आणि तेवढ्यातच ना माझं एक पार्सल आलं होतं. मी ड्रेस मागवला होता मिशोवरून. मी नेहमीच मिशोवरूनच मागवते आणि स्वस्तात पण असतं आणि डेली यूजसाठी बरं असतं. तर हा जो काही ब्ल्यू कलरचा ड्रेस आहे ना, हा तसा छान होता, म्हणजे डिझाईन वगैरे आणि त्याची लेंथ वगैरे सगळं मला फिट झालं आहे आणि मला असं शिलाई मारायचं पण काम नाही याला. फक्त फक्त जो काही कपडा आहे ना तो मी जसा एक्सेप्ट केला होता ना तसा नाही आहे. पण म्हटलं जाऊ दे, आपल्या डेली यूजसाठी ना ड्रेस होऊन जाईल, जितक्या दिवस वापरायचा तितक्या दिवस वापरू. रिटर्न करायचा मग विचार सोडून दिला. कसा वाटला तुम्हाला माझा ड्रेस? मी मिशोवरून जास्त ऑर्डर करत असते आणि छान असतात. तर चला आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? छोटासाच बनवला, खूप काही न बनवलाच नाही आणि मला विषयसुद्धा सुचत नव्हता की आता कुठला व्हिडिओ बनवू म्हणून नेक्स्ट, कारण घरी पाहुणेसुद्धा होते आणि अशा वेळेस ना मला शूट करायला कम्फर्टेबल वाटत नाही अजूनही. त्यामुळे ना असंच मग एक दोन क्लिप होत्या माझ्याकडे, तर मग मी त्या जोडून हा व्हिडिओ बनवला. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.